सुरगाणा तालुक्यात सत्तावीस मतदान केंद्र शॅडो एरिया जाहीर. लोकसभा निवडणुकीसाठी दिंडोरी मतदारसंघात वीस मे रोजी मतदान होणार आहे. यासाठी सुरगाणा विधानसभा मतदारसंघातील निवडणूक अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तयारी अंतिम टप्प्यात आहे. मतदानाची अचूक आकडेवारी मिळवण्यासाठी ज्या मतदान केंद्रावर नेटवर्क कनेक्टिव्हिटी नाही, अशा दूरध्वनी संपर्क क्षेत्राबाहेरील शॅडो एरिया केंद्रावरील मतदानाची आकडेवारी व निवडणूक प्रक्रियेतील सूक्ष्म हालचालीचे संदेश मिळवण्यासाठी प्रत्येक केंद्रावर दोन रनरची नियुक्ती करण्यात आली आहे. सुरगाणा तालुक्यातील सत्तावीस केंद्र शॅडो झोनमध्ये येत असून या ठिकाणी पोलीस पाटील, कोतवाल, ग्रामपंचायत शिपाई, रेशन दुकानदारांची रनर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. निवडणुकीच्या पहिल्या दिवशी एकोणीस मे रोजी तसेच निवडणुकीच्या दिवशी वीस मे रोजी मतदान केंद्रावर सूक्ष्म हालचालींचे संदेश पोहोचवण्यासाठी दर दोन तासांनी क्षेत्रीय अधिकाऱ्यांना निवडणूक आकडेवारी कळवणे अशा अनुषंगिक कामे करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा कळवणचे प्रकल्प अधिकारी पुलकित सिंह यांनी सांगितलंय. प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव.